नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Sambhar recipe. तर Sambhar recipe बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅमच्या वाटीनं मी डाळी घेतलेल्या आहेत. तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ, तीन प्रकारच्या इथे मी डाळी घेतलेल्या आहेत या शंभर ग्रॅमच्या वाटीने. तर ही डाळ आता आपण कुकरला लावून घेऊया शिजवून. इथे मी कुकर घेतलेला आहे, याच्यामध्ये ही डाळ टाकून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची पाणी टाकून. डाळीतलं पाणी नितळून घेऊया. डाळीतलं पाणी नितळलेलं आहे, याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. साधारणतः अर्धा कुकर एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे डाळ शिजण्यासाठी. डाळ लवकर शिजण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा इतका. झाकण लावून गॅस ऑन करून कुकर ठेवून घेऊया आणि डाळ शिजवून घेऊया. इथे मी गॅस ऑन करून कुकर लावून घेतलेला आहे. आता डाळ शिजवून घेऊया तीन ते चार शिट्यामध्ये. कुकरच्या तीन शिट्या झालेल्या आहेत. डाळ आपली थंड व्हायला ठेवलेली आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आता आपण पुढील तयारी करून घेऊया सांबर बनवण्यासाठी. इथे मी गॅस ऑन करून एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे खोल असं. तर याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तीन चमचे इतकं तेल टाकायचं आहे. तेल टाकून झालेलं आहे. तेल ही आता आपलं इथे गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकून घ्यायचं. जिरे मोहरी व्यवस्थित तडलं तडतडलेली आहे. याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, इथे मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत लांब असे, ते टाकून घ्यायचा. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी वरून पाव चमचा मीठ टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिनिटभर कांदा फ्राय करून घेऊया. मिनिटभर झालेला आहे, कांदा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया टोमॅटो. दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते टाकायचं. गॅस मिडियम हीटवरच ठेवून घ्यायचा. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा दोन चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आणखी जर भाज्या आवडत असतील तर याच्यामध्ये टाकू शकता दुधी भोपळा, लाल भोपळा, गाजर, तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता सांबरमध्ये. तर इथे मी दोन तीन भाज्यांचाच वापर केलेला आहे. व्यवस्थित फ्राय करायचा. याच्यामध्ये टाकूया आता एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद. याच्यामध्ये टाकायचा आहे दोन चमचे सांबर मसाला, दोन चमचे सांबर मसाला. आता सर्व हे एकत्र करून घेऊया. चांगलं हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्स करायचं. चार ते पाच मिनटं झाकण झाकून या भाज्या शिजवून घेऊया. गॅस मिडियम हीटवर ठेवून घ्यायचा. चार ते पाच मिनटं झालेले आहेत. भाज्या शिजलेत का ते बघूया झाकण काढून. बघू शकता इथे भाज्या शिजलेल्या आहेत.
गॅस थोडा स्लो करून घेऊया. इथे आपण कुकर लावून घेतलेला होता. डाळ शिजलेली आहे आपली आता. तर ही डाळ मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित अशी घोटून घेऊया पळीनेच. जर तुमच्याकडं घोटणं असेल तर घोटण्याने घोटून घेऊ शकता, तर इथे मी पळीनेच घोटून घेणार आहे. तर डाळ पळीनं घोटून झालेली आहे. आता आपण फोडणी दिलेल्या सांबरमध्ये टाकून घेऊया. घोटलेली ही डाळ सांबरमध्ये टाकून घेऊया. या सांबरमध्ये चिंचेचा कोळही वापरू शकता, दोन ते तीन चमचे. तर इथे मी चिंचेच्या कोळाऐवजी मी इथे अर्धा लिंबाचा रस वापरणार आहे. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. वरून हिरवी कोथिंबीर खूप सारी, वरून चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिक्स करूया. झाकण झाकून चार ते पाच मिनिटं याला उकळी काढून घेऊया. चार ते पाच मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून बघूया. ते सांबरला उकळी आलेले आहे. आपलं सांबर तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
सांबर ही रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.